नमस्कार, रमा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूपच खास गोड आणि क्रीमी अशी मलाईदार गाजराची खीर. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला ती व्हिडिओ सुरू करूया. मी गाजर घेतलेले आहेत, तर हे गाजर खूप लाल आहेत आणि त्याचबरोबर ते छान चवदार आहेत, गोड आहेत. मी यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण याच्यावरची जी साल आहे ती साल काढायची आहे, जेणेकरून आपली गाजराची खीर छान लागेल. त्याच्याचबरोबर त्याच्यावरती केस असतात, आपण जेव्हा ही साल काढतो तेव्हा केस निघतात त्याच्यावरती. जर केस निघाली नाही तर ती आपल्याला चाकूने काढावी लागतात. तर याचा खालचा जो कोवळा भाग आहे तो मी असाच खायला ठेवला होता, त्याच्यामुळे तो कट केलेला आहे. सर्वात अगोदर आपण एक किसणीवरती किसून घेणार आहोत. या अगोदर आपण किसणीवरती किसून गाजराचा हलवा केला होता, त्याच्यासाठी आपण मीडियम किसणी वापरली होती. पण आपण गाजराची खीर तयार करणार आहोत, त्यासाठी आपण बारीक किसणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपला जो किस असणार गाजराचा तो अगदी बारीक असेल. सर्व गाजर आपण किसून घेतलेला आहे. आता रेसिपी सुरुवात करूया. एका टोपामध्ये आपण एक चमचा तूप गरम करायचा आहे. तूप गरम करताना आपण गॅस स्लो ठेवला होता. त्यानंतर त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. मी बदाम आणि काजू घातले होते, ते छान असे आपल्याला लालसर करायचे आहेत. हलके लालसर झाले की आपण मनुके सर्वात शेवटी टाकायचे आहेत, कारण की मनुके लगेच व्हाईट होतात, सफेद होतात. तर छान असं आपण हे ड्रायफ्रूट तळून घेतलेलं आहे, ते आपण काढून घेऊया. तर ड्रायफ्रुट्स काढलेले आहेत. आता आपण जो गाजराचा किस किसला होता, गाजर किसली होती ना, तो किस आपण यामध्ये टाकायचा आहे. याच्यामध्ये तूप आहेच, त्याच्यामुळे जास्त आपल्याला तूप टाकायची गरज नाही. आता मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपण दोन मिनिटं हा किस छान असा परतून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटं झालेले आहेत आणि आपला जो गाजराचा किस आहे त्याला छान असा रंग आलेला आहे आणि छान असा तो परतून घेतलेला आपण तुपामध्ये. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी एक लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं, ते गरम दूध आपण यामध्ये घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस स्लो करणार आहे आणि स्लो गॅसवरती आपण हे दोन ते तीन मिनिटं शिजू देणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी दोन चमचे तांदूळ भिजत ठेवले होते, अर्धा ते एक तास भिजत ठेवले तरीही चालेल. आता याच्यातले पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे आणि फक्त आपल्याला यातले तांदूळच यामध्ये टाकायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपण तांदूळ टाकलेले आहेत, त्याचबरोबर मी दहा ते बारा काजू जे आहेत ते सुद्धा भिजत ठेवले, अर्धा ते एक तास ते टाकायचे आहे. त्याच्यामधले थोडंसं पाणी ते सुद्धा टाकायचं आहे आणि याला आपण मिक्स मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर घालायची आहे. तर यामध्ये थोडा व्हिडिओ कट झाला होता, तर त्यामुळे पुन्हा तुम्हाला साखर टाकून मी दाखवलेले आहे. चवीनुसार साखर घालायची आहे आणि हे पुन्हा आपण पेस्ट तयार करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेले आहे आणि इथे दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि छान असे आपले गाजर शिजलेले आहेत. पहा, आपण एकदा त्याला मिक्स करून घेणार आहोत.
छान असं आपण हे मिक्स केलं आहे. आता आपण जी पेस्ट तयार केली होती तांदूळ आणि काजूची ती यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर साखर सुद्धा घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. स्लो टू मिडियम गॅसवरती आपण हे शिजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तांदूळ टाकले होते, त्याच्यामुळे ते तांदूळ शिजले पाहिजेत, पण याला सतत आपण हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, तांदळाच्या गाठी होतील. तर पहा अशा पद्धतीने आपण छान असं हे शिजून घेतलेलं आहे. तांदूळ सुद्धा छान असे शिजलेले आहेत. तांदळाची जी पेस्ट आपण टाकली होती ती छान शिजलेली आहे. चवीनुसार इलायची टाकायची आहे, इलायची पावडर, आणि त्यानंतर पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट साखर सुद्धा घालू शकता, पण मी पावडर करून घातले म्हणजे मिक्सरमध्ये वाटून घातलेले आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये जे काजू बदाम तळले होते त्याचे काप करून टाकायचे आहेत. मी थोडे आता टाकते, नंतर थोडे फोटो वगैरे काढताना लागतील म्हणून मी थोडेसे ठेवून दिलेले आहेत. छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपली गाजराची खीर तयार आहे. अगदी क्रीमी आणि खूप मलाईदार अशी ही झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.